मित्रांनो, एकसष्ट फाटा माळशिरस मैदानाचा सेमी क्रमांक नऊ सुटला. या सेमीमध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur आणि घोटचा सर्जासुद्धा होता. मित्रांनो, या सेमीमध्ये काटाकीर लढत झाली आणि मित्रांनो, या लढतीचा निकाल घेतला तो नंद्या आणि सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. मित्रांनो, मला वाटते खूप दिवसांनी गुलाल झाला. सिकंदर तसा फॉर्मला आहे मित्रांनो, परंतु मित्रांनो आज आज सिकंदर आणि रायफल दोन्हीसुद्धा घरचे नंदी मित्रांनो फायनल पात्र झाले. दोन्ही नंदींचं खूप खूप अभिनंदन. तसंच मित्रांनो, अं, bakasurचा आणि अ, bakasurसोबत होता तो घोटचा सर्जा. मित्रांनो, या गाडीचं नक्की काय झालं तर मित्रांनो, निकाल रेषेवरती मित्रांनो थोडीशी गाडी अ, फॉल झाली, त्याच्यामुळे मित्रांनो आज या गाडीला निकाल भेटला नाही. पुढच्या मैदानात नक्कीच ही गाडी कमबॅक करेल. आणि मित्रांनो, अ, अ, सिकंदरचं आणि नंद्याचं खूप खूप अभिनंदन. जबरदस्त अशी गाडी पळाली. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आज गाडी अ, सर्जाची आणि bakasurची फॉल झाली. पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करतील. या अ, सेमीमध्ये हरलेल्या सर्व नंदींना पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा. सिकंदर नंद्याला फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.